नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण रक्षाबंधन स्पेशल एपिसोड करतोय. श्रावण सुरू आहे, पाऊस सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर अशी कणसं बाजारात विकायला आले. आता ही कणसं भाजून खायला तर मजा येते, अतिशय अप्रतिम अशी लागतात. पण आज इथं मात्र आपण या मक्याच्या दाण्यांपासून छान अशी भाजी बनवतोय. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आहे, खायला अप्रतिम अशी लागते. rakshabandhan ला प्रत्येक वेळेला पनीरचीच भाजी तुम्ही करत असाल तर यावेळेला ही मक्याची भाजी नक्की करून बघा. अप्रतिम चवीची तयार होते, झटपट तयार होते आणि मोजक्याच साहित्य लागते. आज आपण बनवतोय रेस्टॉरंट स्टाईल मकाई दम अंगारा. आता ह्या मकाई दम अंगारासाठी आपल्याला सर्वात आधी ग्रेव्ही करून घ्यावी लागेल. तर ग्रेव्हीसाठी काय काय साहित्य घेतलंय ते एकदा पाहूयात. 3 मध्यम आकाराचे कांदे असे मी बारीक पातळ असे कापून घेतले, असे उभे कापायचे, चौकोनी कापले तरी पण चालतात. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो त्याच्या बिया काढून असे उभे पातळ काप करून घेतले. अर्थात जेवढा आपण कांदा घेतला असेल त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे. थोडेसे कोथिंबीरचे देठ लागतील. इथं काही खडे मसाले घेतलेत, यामध्ये तमालपत्र आहे, दालचिनी, लवंग, काळी मिरी आहे आणि हिरवी वेलची. यासोबत हिरवी मिरची 2 घेतलेत, त्याचे मी असे काप करून घेतलेत. हे 1 इंच आल्याचा तुकडा आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 2 टेबलस्पून मगज बीज लागतील आणि 10 ते 12 काजूच्या पाकळ्या. काजूच्या इथं मी पाकळ्या घेतात, अख्खे काजू घेणार असाल तर 5 ते 6 वापरा. 2 टेबलस्पून तेल लागेल आणि थोडंसं पाणी. साहित्य काय काय लागणार आहे ते तर पाहिलेलंच आहे. पटकन ग्रेव्ही करायला सुरुवात करूयात. तर इथं गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे, यामध्ये घ्यायचे 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की यामध्ये घालायचे तमालपत्र. तमालपत्र मी कट करून घातलेत. दालचिनी आणि मगाशी मी जिरे दाखवायचे राहिले होते तर 1 चमचा जिरे घ्यायचे आणि सर्व खडा मसाला यामध्ये घालू. सोबतच घालायचे कांदा आणि आता कांदा थोडासा परतून घेऊया. खूप तांबूस होईपर्यंत नाही परतायचा, कांदा थोडासा मऊसूत होईपर्यंत एखादा मिनिट याला परतून घेऊया. एखादा मिनिट झाला असेल, आपण कांदा परतून घेतला, थोडासा मऊसूत झालाय. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं. टोमॅटो, कोथिंबीरीचे देठ, काजू, मगजबी, आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची, हे सगळं एकदा परतून घेऊया. खूप वेळ नाही, फक्त अर्धा मिनिट याला परतून घ्यायचं, म्हणजे हे चांगलं गरम झालं पाहिजे तितकंच. तर हे पहा, गॅस मोठाच ठेवून एखादा मिनिट याला पुन्हा परतून घेतले. आता हे सर्व साहित्य फक्त गरम झाले, यामध्ये घालूयात 1 कप पाणी.
पाणी घालून एकदा मिसळून घेऊयात. हे पहा, सगळं एकसारखं मिसळून घेतलं. आता यावर प्लेट झाकूया. गॅस आपल्याला मध्यम किंवा कमी ठेवायचा आहे आणि 10 ते 15 मिनिटं हे सर्व साहित्य आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आज आपण मकाई दम अंगारा करतोय आणि याची ग्रेव्ही अगदी स्मूथ असते आणि सॉफ्ट असते, खूप तिखट ही भाजी होत नाही. त्यामुळे हे सर्व मसाले आपल्याला पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे. गॅस कमी करून 10 ते 15 मिनिटं याला शिजवून घेऊ. हलवायची वगैरे गरज नाही, असंच 10-15 मिनिटं शिजवून घ्यायचं. तर साधारण 15 मिनिटं झालेले आहेत. मसाला आपण चेक करूयात. तर हे पहा, मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता गॅस बंद करूया. आता हा मसाला पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे आणि मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये फिरवत असताना पाण्याची गरज वाटत नाही, यामध्ये जे पाणी आहे त्यामध्येच आपल्याला याला बारीक असं वाटून घ्यायचं. शक्य होईल तितकं स्मूथ असं याला दळून घेऊ. आता मसाल्याचं सर्व साहित्य जोपर्यंत गार होतंय तोवर आपण corn शिजवून घेऊयात. तर corn शिजवण्यासाठी इथं मी पाणी गरम करायला ठेवले. यामध्ये याला एकदा उकळी काढून घ्यायचंय, चांगलं वाफवून घ्यायचंय. कणी सोलल्यानंतर याचे जे दाणे मोजून घेतले ते 200 ग्रॅम घेतलेले आहेत. यामध्ये अर्धा टीस्पून आपल्याला मीठ घालायचं आहे, छोटा पाव चमचा हळद. याला मिसळून घेऊयात आणि एक चांगली उकळी काढून शिजवून घेऊयात. 2 ते 3 मिनिटातच बघू शकता corn असे छान उकळून वर आलेत. याचा अर्थ corn व्यवस्थित शिजलेले आहेत. आता गॅस बंद करूयात. गॅस बंद केल्यानंतर हे corn आपण पाण्यासहित नंतर ग्रेव्हीमध्ये वापरणार आहे. तुम्हाला नसेल वापरायचं हे पाणी तर corn पाण्यातून निथळून घ्या आणि मग फक्त corn तुम्ही ग्रेव्हीमध्ये वापरले तरी पण चालते, पण तिथं मात्र तुम्हाला पाणी गरम करून नंतर वापरावं लागेल. तर हे पहा, मसाल्याची पूर्ण वाफ गेले. आता यामध्ये जे आपण खडे मसाले घातलेत ना ते संपूर्ण खडे मसाले आपल्याला काढून घ्यायचे, कारण याचा स्वाद आता यामध्ये चांगला उतरलेला आहे. मसाला गार झालाय, याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आता मकाई दम अंगाराची फोडणी आपण करतोय तर त्यासाठी बाकीचं आणखीन काय काय साहित्य घेतलंय ते एकदा पाहूया. तर इथं आपण घेतलेला आहे तयार करून घेतलेला मसाला. मसाला करत असताना अगदी बारीक स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक असे चिरून घेतलेला आहे. फोडणीसाठी बारीक चिरलेला लसूण, उभं पातळ चिरून घेतलेलं आलं, याला सुद्धा बारीक चिरून घेतलं तरी पण चालेल. थोडीशी कसुरी मेथी, बारीक चिरलेली कोथिंबीर. यासोबत आपल्याला पावडर मसाले लागतील. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा घरगुती कांदा लसूण मसाला. याऐवजी 1 चमचा तुम्ही काश्मीरी मिरची पावडर सुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी लागेल 1 चमचाभर तूप आणि 1 चमचाभर तेल. त्याच कढईमध्ये घेऊयात 1 चमचा तेल.
आणि 1 चमचा साजूक तूप. तेल गरम झाले की यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला लसूण आणि आल्याचे तुकडे. आता हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. कांदा लालसर होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. हे पहा, कांदा थोडासा परतून घेतला, हलकासा लाल झालेला आहे. कसुरी मेथी, धने पावडर, जिरे पावडर, तिखट, हळद आणि हे सगळं मिसळून घ्यायचं. एक चमचाभर यामध्ये पाणी घालूया. मसाले बघा चांगले फुलले, छान असे फुललेले आहेत. आता यामध्ये घालूयात आपली तयार करून घेतलेली ग्रेव्ही आणि याला चांगलं मिसळून घ्यायचं. मसाला घालून याला फक्त मी मिसळून घेतले. हे बघा, आता हे सगळं एकत्र करत यावरती प्लेट झाकायचे. प्लेट झाकून ही ग्रेव्ही आपल्याला चांगली शिजवून घ्यायची. ग्रेव्हीला कढईला तेल सुटेपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे कढईमध्ये आता साधारण जेवढी ग्रेव्ही दिसते त्याच्यापेक्षा निम्मा भाग इथं आपली ग्रेव्ही झाली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, ग्रेव्ही शिजवायला कंजूसपणा अजिबात करायचा नाही. जितका जास्त वेळ तुम्ही याला शिजवून घ्याल तितका आपला मकाई दम अंगारा अतिशय उत्कृष्ट चवीचा तयार होतो. याला खरं तर ना तुम्ही चमच्याने सतत हलवत राहून शिजवून घेतलं तरी पण चालतं. शिजवत असताना बरेचसे याचे जे मसाल्याचे टिपके आहेत ते अंगावरती उडून येऊ शकतात, त्यामुळे प्लेट झाकून याला शिजवून घेऊयात. शिजवत असताना मध्ये मध्ये प्लेट काढून याला हलवून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. हे पहा, ग्रेव्हीला कडेने तेल सुटायला सुरुवात झाली. याला एकदा हलवून घेऊयात. मध्ये मध्ये असं हलवत राहायचं म्हणजे मसाला बघा खाली असं चिकटून राहणार. घेतलं, पुन्हा प्लेट झाक्या आणि पुन्हा शिजवून घेऊ. तर इथं आपला मसाला शिजलेला आहे. एवढा मसाला शिजण्यासाठी मला 10 ते 15 मिनिटं लागली. गॅस कमी ठेवून 10 ते 15 मिनिटं याला शिजवून घेतलं. मध्ये मध्ये एक 3 ते 4 वेळा मी याला हलवून घेतलं होतं. आता प्लेट काढून मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पहा, कडेने छान तेल सुटायला सुरुवात झाली आणि मसाला तुम्ही बघू शकता आपला अगोदर किती होता आणि आता शिजून किती झालेला आहे. तर इतका छान असा व्यवस्थित मसाला शिजला गेला पाहिजे. हे बघा, संपूर्ण मसाला पॅन सोडतोय. तर हा असा मसाला आपला व्यवस्थित शिजला पाहिजे. मसाला जितका जास्त वेळ शिजवाल ना तितकाच मकाई दम अंगारा अतिशय चविष्ट अगदी रेस्टॉरंट सारखा तयार होतो. त्यामुळे मसाला शिजवायला अजिबात कंजूसी करायची नाही, पुरेसा वेळ देऊन याला शिजवून घ्यायचं. आता मसाला आपला शिजला, यामध्ये हे उकडून घेतलेले corn घालू. इथं मी corn पाण्यासहित घालते आणि याला मिसळून घ्यायचं.
याला मिसळून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण corn शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्याचा विचार करूनच मीठ घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर, याला एकदा मिसळून घ्यायचं आहे. वर प्लेट झाकायची आणि पुन्हा याला 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊयात. आता दुसरीकडे आपल्याला काय करायचं आहे, यावरती आपल्याला कोळसे गरम करून घ्यायचे आहेत. इथे मी 2 कोळसे घेतलेत, चांगले लाल होईपर्यंत गरम करून. साधारण 10 मिनिटं झालेली आहेत. तर हे बघा, ग्रेव्हीला कडेने छान तेल सुटलंय. आता याला मिसळून घेऊया. तर इथं आपला हा corn masala तयार झालाय, पण याला आपल्याला दम द्यायचा आहे. तर इकडे आपले कोळसे चांगले गरम करून घेतले, चांगले लाल होईपर्यंत गरम करून घ्यायचे आणि एक स्टीलची वाटी घेतली. आता ही स्टीलची वाटी यामध्ये ठेवूयात. ही वाटी अशी बरोबर मध्ये ठेवायची. आता हे कोळसे छान गरम झाले, हे कोळसे घ्यायचे आणि या वाटीमध्ये ठेवायचे. यावर एक चमचाभर तूप घालायचं. वर पटकन प्लेट झाकायचे. प्लेट झाकून याला एक 5 ते 10 मिनिटं असंच ठेवायचंय. गॅस आपला बंद आहे, चालू केलेला नाहीये. आणि तयार झाला आपला मकाई दम अंगारा. 10 मिनिटं झालेली आहेत, हे पहा. आता ही वाटी यामधून काढून घेऊयात आणि आता याला एकदा मिक्स करून घेऊयात. लगेचच गरमागरम असा मकाई दम अंगारा सर्व करूयात. तयार झाला आपला मकाई दम अंगारा. मक्याच्या कणसांची ही भाजी अगदी रेस्टॉरंट स्टाईल तयार होते बरं का. चव, टेक्स्चर परफेक्ट तयार होतं. इथं सांगितलेलं प्रमाण टिप्स वापरून नक्की करून बघा. rakshabandhanला तुमचा भाऊ नक्की खुश होईल. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.